नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे संकष्ट चतुर्थी आणि आज त्यातल्या त्यात म्हणजे angarki Yog पण आहे. तर हा angarki Yog मंगळवारीच येत असतो. तर आज ती चतुर्थी आहे, म्हणजे श्रावण महिन्यामधली पहिली चतुर्थी आणि खूप मोठी चतुर्थी असते ही. आणि श्रावणातली चतुर्थी असं म्हणतात की ज्या आपण म्हणजे 12 महिन्या चतुर्थी ज्यांना शक्य नसतं त्यांनी ही चतुर्थी करावी, म्हणजे 12 चतुर्थी केल्याचं फळ ह्या चतुर्थीनं भेटतं असं प्रत्येकजण म्हणत असतात. तसं तर मी धरत असते, महिन्याला पण माझी चतुर्थी असतेच आणि आजची पण चतुर्थी आहे. तर तुम्हा सगळ्यांना संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि चला मी आता माझं सगळं काम वगैरे आवरून झाले, मुलं पण शाळेत गेले, मिस्टर पण त्यांचं पण आवरून त्यांनी गेले. आणि मग त्यानंतर मी माझं सगळं काम वगैरे आवरलं, दररोजची देवपूजा पण आवरून घेतली. आणि मग त्यानंतर आता मी जो आपल्या गणपती बाप्पांचा अभिषेक आणि पूजा करायची असते ते त्याची तयारी पण करून घेतली. तर चला तुम्हाला मी दाखवते तयारी पण कशी झाली हे दाखवते आणि मग गणपती बाप्पाचा अभिषेक पण करून घेऊ. तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि पूर्ण बघा, न स्किप करता हा व्हिडिओ बघा. तर चला मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
तर बघा इथं मी पूजेसाठी लागणारं साहित्य सगळं काही काढून घेतलं होतं. सकाळी देवांची पूजा झाल्यानंतर मग मी सगळं काम वगैरे आवरून घेतलं आणि त्यानंतर फ्रेश झाल्यानंतर मग मी इथं गणपती बाप्पांच्या पूजेची पण तयारी करून घेतली होती. आणि काय होते, पूजेसाठी तयारी करून घेतल्यानंतर मग पूजेला बसलं का सारखं सारखं उठायचं म्हणजे नसतं आणि उठता पण येत नसतं. त्यामुळे इथं व्यवस्थित असे सगळं काही साहित्य काढून घ्यायचं आणि मगच पूजेला सुरुवात करायची. तर इथं बघा मी एका प्लेटामध्ये एक वाटी तांदूळ घेतले होते आणि त्यानंतर अक्षता पण घेतल्या होत्या मी मग. आणि कापसाचं वस्त्र लागतं गणपती बाप्पांना, ते कापसाचं वस्त्र पण बनवून घेतलं होतं. झेंडूचे फुलं घेतली होते आणि दुर्वाची पण एक जुडी घेतली होती. त्यानंतर जास्वंदाचे पण फुलं होते ते घेतले. आणि या काड्या ज्या आहेत त्या आमच्या इकडे सूर्याच्या काड्या म्हणतात. तर या काड्याची पूजा संध्याकाळी चंद्राला केली जाते. चंद्र नसल दिसला तर मग त्या आपल्या घरामध्ये पण तुम्ही चंद्राच्या नावाने त्याची म्हणजे आरती करू शकता गणपती बाप्पाजवळ. आणि तसं म्हणजे त्या काड्यांना 21 जुडी बनवून त्याला पुढच्या साईडनं कापसानं कापूस लावून घ्यायचा आणि तो कापूस म्हणजे त्या कापूस लावलेल्या ज्या काड्या आहेत त्या तुपामध्ये बुडवून मग त्यांना त्याची आरती करून घ्यायची. तर इथं बघा, तर मी ते पण बनवून ठेवलं होतं, कारण संध्याकाळी पण वेळ होईल म्हणूनच मग रात्रीची पण तयारी आत्ताच करून घेतली होती, कारण त्या काड्या व्यवस्थित अशा करून ठेवायच्या होत्या मला. आणि मग त्यानंतर आघाडा आणि बेलपत्र पण आपल्याला लागणार होतं, तर ते पण मी इथं काढून घेतले होते. आणि इथं बघा मी प्रसादासाठी आज म्हणजे सकाळी गुळाचे लाडू बनवले होते गणपती बाप्पांना. गुळाचे लाडू, याला गुळाच्या गोळ्या पण म्हणतात. तर हे खूप आवडतं गणपती बाप्पांना, जसं मोदक आवडतं तसंच या गोळ्या पण आवडतात गणपती बाप्पांना. तर इथं मी किसून गूळ घेतला होता आणि त्यामध्ये थोडंसं तूप टाकून त्याचे असे लाडू बनवल्यासारखं छोटे छोटे बनवून घेतलं होतं आणि ते प्रसादासाठी मी इथं गणपती बाप्पासाठी घेतलं होतं. आणि त्यानंतर 2 केळी होते ती पण घेतली होते. आणि इथं बघा मी पेला भरून पाणी पण घेतलं होतं. आणि त्यानंतर मग पंचामृत आपल्याला अभिषेक करण्यासाठी लागणार होतं, गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे, त्यासाठी इथं मी पंचामृत पण बनवून घेतलं होतं. आणि त्यानंतर 2 समया आपण घेतल्या होत्या, ज्या की आपल्याला इथं पूजा करते वेळेस समया लावूनच मग पूजा करायची असते. तर इथं बघा मी एका चौरंगावर लाल वस्त्र अंथरून त्यावर एक प्लेट ठेवलं आहे आणि त्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली होती आणि सगळं काही स्वच्छ करून घेतलेलं होतं इथं मी, कारण सकाळी पण माझी पूजा झाली होती देवांची, पण इथं मी अभिषेक करायचा होता म्हणून इथं साईडला पूजा मांडून घेतली होती. आणि इथं त्यानंतर मग हे मांडून घेतल्यानंतर इथं मी समई पण लावून घेतली आणि समईला पण हळदी कुंकू फूल अक्षता वाहून मग त्यानंतर इथं अभिषेकाला सुरुवात करायची होती मला. तर इथं बघा व्यवस्थित असं सगळी मांडणी झाल्यानंतर मग मी इथं अभिषेकाला सुरुवात केली. तर इथं पहिल्यांदा मी गणपती बाप्पांना जो अभिषेक करायचा असतो तो थोडंसं पाणी टाकून घ्यायचं अगोदर आणि मग त्यानंतर मग आपल्याला जो पंचामृत बनवलं आहे त्या पंचामृतानं इथं पूजा करून अभिषेक करून घ्यायचा असतो. तर इथं व्यवस्थित असं आपण अभिषेक करायचा असतो आणि अभिषेक करते वेळेस आपल्याला गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा असतो. तर तो मंत्र असा आहे, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः असा मंत्र आहे. तो मंत्र आपल्याला असं सतत म्हणत राहायचं, जोपर्यंत अभिषेक चालू आहे तोपर्यंत ओम गणगणपते नमः हा मंत्रच म्हणत राहायचा. आणि ज्यांना जर शक्य असेल तर अशांनी अथर्व शीर्षमचं पण पठण केलं तरी चालतं. असे भरपूर जण अभिषेक करतात, कारण अभिषेक करताना अथर्व शीर्षमचं पठण करणं पण खूप छान असतं. आणि मग त्यावेळेस तुम्ही मग 21 वेळेस किंवा 11 वेळेस असं अभिषेक करताना अथर्व शीर्षमचं पठण पण करू शकता. ज्यांना शक्य नसेल त्यांनी मग मोबाईलवर जरी लावून मग अभिषेक केला तरी पण चालतो तो पण. तर इथं मी तर म्हणजे ओम गणगणपती नमः असं म्हणतच मग मी अभिषेक करून घेत होते. पण ज्यांच्याकडे वेळ भरपूर असतो अशांनी मग अथर्व शीर्षमचं पठण केलं तरी पण चालतं. तर इथं बघा त्यानंतर माझा अभिषेक पण होत आला होता. मी ओम गणगणपती नमः या मंत्राचा जप करतच मी इथं अभिषेक करत होते आणि व्यवस्थित असा अभिषेक झाल्यानंतर मग गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला स्वच्छ करून मग आपल्याला पूजा करून घ्यायची असते. आणि मग त्यानंतर आपल्याला जी म्हणजे पूजेचं साहित्य काढून घेतले ती व्यवस्थित असं गणपती बाप्पांना अर्पण करून पूजा करून घ्यायची. आणि पूजा झाल्यानंतर पण तुम्ही अथर्व शीर्षमचं पण पठण करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांच्या सेवा भरपूर आहेत, त्या सेवा पण तुम्हाला करायच्या असल्यास ते पण करून घ्यायचं आणि मग त्यानंतर आरती करून घ्यायची गणपती बाप्पांची. तर इथं बघा माझा अभिषेक करून झाला आणि मग त्यानंतर एका पाटावर म्हणजे चौरंगावर मी लाल वस्त्र अंथरून घेतलं होतं आणि त्या अंथरलेल्या वस्त्रावर आपल्याला तांदूळ टाकायचे असतात आणि जे की मी वाटीमध्ये काढून घेतले होते ते तांदूळ इथं काढून घेतले, कारण गणपती बाप्पाला तांदळाचंच आसन लागतं. त्यासाठी इथं मी व्यवस्थित असं आसन बनवून घेतलं आणि त्यानंतर त्याला हळदी कुंकू वाहून मग त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून दिली आणि मग नंतर त्यानंतर मग गणपती बाप्पांना पण अष्टगंध वगैरे लावून घेतला. गणपती बाप्पांना अष्टगंध लावायचा आणि जरी नसेल ज्यांच्याकडे त्यांनी मग चंदन असेल तर चंदन पण लावू शकता किंवा सेंदूर पण चालतो गणपती बाप्पांना. आणि मग त्यानंतर हळदी कुंकू पण वाहून घ्यायचं. हळदी कुंकू अक्षता अशा गणपती बाप्पांना व्हायचं असतं. अशी आपली पूजा करून घ्यायची असते. कारण चतुर्थी म्हणलं का खूप छान, श्रावणातली चतुर्थी म्हणल्यानंतर तर खूप छान पूजा करायची असते. कारण वर्षातून एकदा चतुर्थी येते आणि ही चतुर्थी 12 महिने जर ज्यांनी चतुर्थी केली नसती तर ही एक चतुर्थी केल्यानं 12 चतुर्थी केल्याचं फळ भेटते असं म्हणतात. तर त्यामुळं ही चतुर्थी आवर्जून करावी सगळ्यांनी. ही अंगारकी चतुर्थी असते आणि त्यातल्या त्यात श्रावण महिन्यामध्ये येत असते ही चतुर्थी. तर अशी ही चतुर्थी सगळ्यांनी म्हणजे उपवास ह्या चतुर्थीचा करतात सहसा. तर भरपूर जण असे म्हणजे ह्या चतुर्थीला उपवास धरतात. आणि बघा त्यानंतर मी वस्त्र म्हणजे जे कापसाचं वस्त्र होतं ते इथं गणपती बाप्पाला अर्पण केलं आणि त्यानंतर फूल पण वाहिलं. अशीच म्हणजे पूजा मी करून घेतली. आणि इथं बघा जास्वंदाचे पण फुलं होते माझ्याकडे, तर मी इथं 2 जास्वंदाचे फुलं पण ठेवले. समोरून ठेवले असते पण ते म्हणजे फुलं मोठे होते त्यामुळे गणपती बाप्पांची मूर्ती दिसली नसती म्हणून मी पाठीमागून ठेवून दिले. आणि मग त्यानंतर जे आपल्याकडे दुर्वाची जुडी होती, ह्या दुर्वा पण आपल्याला 3-3 पानाच्या दुर्वा घ्यायच्या असतात. तर ते 21 दुर्वाची जुडी इथं मी बनवून घेतली होती. तर इथं ती पण अर्पण केली गणपती बाप्पांना. असं म्हणतात की अंगारकी चतुर्थीचा उपवास करणं चांगलं असतं, कारण अंगारक नावाचं गणपती बाप्पांचा भक्त होता आणि त्यामुळं त्यांची भक्ती पाहून गणपती बाप्पा प्रसन्न झाल्यामुळे त्यांनी त्यांना हे वर दिलं होतं की तुझ्या नावानं चतुर्थी केली जाईल म्हणून. म्हणून या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हणतात. म्हणून ती दर मंगळवारी येणारी चतुर्थी जी असते ती अंगारकी चतुर्थी म्हणूनच ओळखली जाते. तर इथं बघा त्यानंतर मी दुर्वा आणि पाणी पण दुर्वा वाहिल्या होत्या आणि त्यानंतर मग इथं पाणी ठेवून दिलं गणपती बाप्पांना. आणि त्यानंतर इथं ज्या गोळ्या बनवून घेतल्या होत्या गुळाच्या, त्या गोळ्या पण इथं गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून ठेवल्या. आणि मग त्यानंतर इथं मला साईडला फुलं पण म्हणजे व्यवस्थित करून घ्यायची होती, तर हे फुलं वगैरे व्यवस्थित करून घेतलं. आणि ही चतुर्थी केल्यानं पण खूप मोठं फळ भेटतं म्हणून ही चतुर्थी सगळ्यांनी करायची. तर इथं बघा अशीच माझी पूजा होती आजची. खूपच साधी आणि सोपी पूजा असते. आणि संध्याकाळी नंतर चंद्रोदय झाल्यानंतर पण पूजा करायची असते, कारण चंद्रोदय झाल्याशिवाय उपवास सोडत नाहीत. असं म्हणतात की प्रदोष काळात म्हणजे चंद्रोदय झाल्यानंतरच हा उपवास सोडायचा असतो चतुर्थीचा. त्यामुळे हे म्हणजे चंद्रोदयाचं टायमिंग, आणि आजकाल तर चंद्र कुठंच दिसत नाहीत सहसा, तर प्रत्येकाने असे उंच उंच घरं वगैरे बांधल्यामुळं ना कुठं असं चंद्र दिसणं म्हणजे शक्यच नाही. ज्यांचे म्हणजे घरं असे लहान आहेत, छोटे आहेत, त्यांना तर चंद्र दिसतच नसतो व्यवस्थित. असं म्हणजे दिसला नाही मला तर आणखीन तर चंद्र कधी इथं आल्यापासून. आणि इथं बघा मग त्यानंतर मी केळी वगैरे अर्पण केले गणपती बाप्पांना आणि अशी झाली होती माझी फायनली पूजा.
तर बघा कशी झाली नक्की सांगा. मग त्यानंतर आता ही पूजा वगैरे झाल्यानंतर मला आरती पण करून घ्यायची होती आणि इथं माझी दररोजची पण पूजा झाली होती बघा. सकाळची पूजा खूप वेळ झालं माझी झाली होती. मग त्यानंतर मी आरती पण करून घेतली.
तर बघितलं तुम्ही मी अभिषेक केलेला आणि पूजा पण कशी केली गणपती बाप्पाची ती. कारण महिन्यातून एक वेळेस चतुर्थी येते म्हणून मग त्यावेळेस तरी अभिषेक करावा असं मला तर वाटतं. कारण आपण महिन्याच्या चतुर्थी तर करतोच, मग त्यावेळेस असा अभिषेक आणि पूजा करायची म्हणजे कसं गणपती बाप्पांची सेवा करणं खूप उच्च कोटीची सेवा आहे. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी अथर्व शीर्ष पण शीर्षमचं पण पठण केलं तरी चालतं. तरी आज भरपूर जणांची म्हणजे ही सेवा असते. तर तुम्ही पण अशी सेवा करा, गणपती बाप्पाची पण पूजा करा आणि संकट चतुर्थी पण म्हणजे साजरी करा. तर आता संध्याकाळी पण मी दाखवते तुम्हाला, म्हणजे शक्य झालं तर संध्याकाळी जर म्हणजे आमच्या इकडे बाहेर थोडासा लाईटीचा प्रॉब्लेम आहे तर ते लाईट जर असेल चालू आणि चंद्र पण आम्हाला इथं वरती पायऱ्या असल्यामुळं काही दिसत नाही. जरी पण मी खाली गेले आणि तुम्हाला म्हणजे मला चंद्र दिसला आणि मी जर पूजा करताना जर व्हिडिओ शेअर केला तर नक्की तुमच्यासोबत मी शेअर करते.
तर सकाळी तुम्हाला म्हणले होते मी की संध्याकाळची पूजा दाखवते तुम्हाला म्हणून, पण आम्ही 4-5 वेळेस जाऊन खाली बघितलं पण आम्हाला काही चंद्र दिसलाच नाही कुठं. मग त्यानंतर जो म्हणजे कॅलेंडरवर जी वेळ होती त्यावेळेला मी इथं पूजा करून घेतली आणि त्या मला स्वयंपाक पण बनवायचा होता, तर मी अगोदर स्वयंपाक वगैरे बनवून घेतला आणि मोदक पण म्हणजे तळून घेतले. मोदक पण बनवायचे होते गणपती बाप्पांना प्रसादासाठी. आणि सकाळी जो म्हणजे गुळाचे लाडू दिले होते गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून, तर त्यानंतर मग संध्याकाळी मी मोदक बनवले आणि मग मोदक स्वयंपाक उपवास सोडण्यासाठी बनवायचा होता तो बनवून वगैरे घेतला, तरी पण काही चंद्र आला नाही. मग मी इथं बघा घरातल्या घरामध्येच पूजा करून घेतली. तर जास्त करून तर असंच होतं आम्हाला, म्हणजे प्रत्येक वेळेस चंद्र दिसत नाही कधी तर म्हणजे असं कोजागिरी पौर्णिमेला वगैरे तेवढा चंद्र दिसतो. असं म्हणल्यानंतर तर खूप घरं म्हणजे आडवं येतात, किती जरी गेलं कुठं वरती जरी गेलं तरी एवढं काही म्हणजे चंद्र स्पष्ट दिसतच नाही. पण आम्हाला तेवढं म्हणजे लक्षात येत नाही चंद्र कुठून म्हणजे कधी आला ते, त्यामुळं मग मी टायमिंग जो कॅलेंडरवर असतो त्या टायमिंगलाच पूजा करून घेते. तर इथं बघा मी गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण केले आणि त्यानंतर ज्या इथं सूर्याच्या काड्या होत्या त्याला मी तुपात भिजवून घेतलं होतं आणि त्यानं पण मी इथं गणपती बाप्पांची आरती करून घेतली. आणि मग त्यानंतर ते काड्या इथं समोर ठेवायच्या गणपती बाप्पांच्या. तर इथं मी म्हणजे खाली फरशी खराब होईल म्हणून एका प्लेटामध्ये ते काड्या ठेवल्या आणि त्यानंतर इथं जी गणपती बाप्पांची आरती असते ती आरती म्हणून घेतली. आणि अशी होती साधी आणि सिंपल माझी रात्रीची पण पूजा. तर कशी वाटली नक्की सांगा. आणि मग ही पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांना मोदक अर्पण केले. तर गणपती बाप्पांना मोदक अर्पण करताना नैवेद्य दाखवताना खाली भरीव चौकोन काढायचा आणि 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर गणपती बाप्पांना मोदक नैवेद्य म्हणून दाखवायचे. तर इथं बघा मी तसंच केलं. पण
बघितलं तुम्ही, मी पूजा वगैरे करून घेतली, कारण भरपूर वेळ वाट बघून पण चंद्र काय आम्हाला दिसला नाही, कारण खाली पण खूप वेळ जाऊन आलो पण चंद्र काय दिसला नाही. आणि जी कॅलेंडरवर वेळ आहे त्या वेळेप्रमाणे मी घरामध्येच पूजा केली, कारण आता खूप वेळ पण झाला आहे आणि जेवण पण करायचं म्हणजे उपवास पण सोडायचा आहे. तर अशी होती माझी आजची पूजा आणि चतुर्थीचा हा व्हिडिओ आणि व्लॉग पण. तर कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ नवनवीन पाहण्यासाठी बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.